आता बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. 1993 साली झालेल्या भूकंपामध्ये अनेकांनी आपले प्राण गमावले, तेव्हा सरकारनं पुनर्वसन करत भूकंपग्रस्तांना नवे घर बांधून दिले, त्यांचे पुनर्वसन केले. पण दुष्काळ आणि सततची नापिकीमुळं घेतलेल्या कर्जाची परतफेड न झाल्याच्या कारणावरून महिंद्रा होम फायनान्स कंपनीनं शासनानं बांधून दिलेले घर जप्त केले असून पीडित कुटुंबीय गेल्या 5 दिवसापासून पीडित शेतकरी कुटुंब अक्षरशः रस्त्यावर संसार थाटतायत. पाहूया लोहरा तालुक्यातील हा वृत्तांत.
अर्जदार तुकाराम प्रल्हाद बिराजदार यांनी उमरगा उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की भूकंप पुनर्वसनात निवेदक तुकाराम बिराजदार यांच्या आजी कैलासवासी शांताबाई शामराव भोसले ज्या भूकंपात मयत झाल्या होत्या त्यांच्या नावे असलेल्या घर क्रमांक 206 ब प्रशासनातर्फे बांधून देण्यात आले होते. सततच्या होणाऱ्या नापिकी, दुष्काळ आणि घराच्या खर्चासाठी महिंद्रा होम फायनान्स कंपनीकडून 1,30,000 रुपये गृहकर्ज घेतले होते. काही हप्ते भरणा झाले, परंतु कोविडच्या महामारीत हप्ता भरणा वेळेवर झाले नाही. तरी माझ्या परीने वेळोवेळी भरणा करत आलो असून जवळपास 73,000 रुपये भरणा करण्यात आला आहे असा उल्लेख या निवेदनात करण्यात आला असून केवळ अशिक्षित असल्याचा गैरफायदा घेऊन 27,000 ऐवजी 2,700 आणि 21,000 ऐवजी 2,100 अशा हस्तलिखित पावत्या देऊन माझी फसवणूक केली आहे असा आरोप या निवेदनात करण्यात आला असून दिनांक 21 फेब्रुवारी रोजी कंपनीच्या वतीने पोलीस बंदोबस्त तैनात करून माझ्या घरी येऊन मी घरी नसताना आजारी आणि मतिमंद बायकोस मारहाण करून केवळ खाण्यापिण्याचे साहित्य बाहेर ठेवून घराला कुलूप लावत सील ठोकण्यात आले आहे. तसेच बाहेरील बाजूस असलेल्या संडास बाथरूमला देखील सील ठोकले आहे.
बाईला मी नसताना, घरात नसताना मारून गेलते. माझी आजारी, त्याच्यामुळे घरात मी नसताना मारहाण केलते. घराला सील मारून गेले. बाईला मारून बरं वाटणं झालं तर डोक्याला मतिमंद त्याच्यामुळे हिच्या तोंडावर पाणी मारून आणि लाता घालून बाहेर ओढून काढली ते.
तर माल गेलं ते शेताकडं, मॅडमनं मारली मला, घराच्या बाहेर हाकलली, पाणी घातली, सगळं तोंडावर अंगावर मारली. मी झोपलते,
तुमचे घर आम्ही जप्त केले आहे, तुम्ही घरात राहू शकत नाही असे म्हणून माझी पत्नी घरात झोपली असताना अंगावर पाणी मारून कंपनीतील कर्मचारी राठोड आणि लोहारा महिला पोलीस माने यांनी माझ्या बायकोस मारहाण करून घराबाहेर काढले आहे, असा गंभीर आरोप त्यांनी निवेदनात केला आहे.
मी होळी या गावाची सरपंच या नात्याने आमच्या ग्रामस्थांच्या जे कर्तव्य आणि हक्क आहेत त्याचे पूर्ण पूर्ण प्राधान्य मी अगोदर देते. कारण जे महिंद्रा फायनान्स ही कंपनी आहे त्यांचे आमच्या गावातील तुकाराम बिराजदार यांनी लोन घेतलं होतं, परंतु त्यांनी लोन ही 2-3 वेळेस अमाऊंट त्यांनी दिले होते. पूर्वकल्पना न देता त्यांनी डायरेक्ट येऊन त्यांच्यावर अंगावर पाणी टाकणं हे करणं योग्य नाही. आणि हिच्या अगोदरच आमच्या ग्रामपंचायतलाही कुठली नोटीस आलेली नाही, कारण अगोदर पूर्व कल्पना पण दिलं नाही तर. आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांनी पाणी टाक, त्यांच्या घराला सील, बाथरूमला सील हे करून ठेवलेले आहे त्यांनी. पण ही कंपनीनं करायला नको होतं, कारण पूर्ण जबाबदारी कलेक्टरची आहे. हिच्यामुळे मग आपल्याला खरेदी किंवा विक्री करता येत नाही. मग अशा कंपनीनं हे वास्तविक पाहता कंपनीनं कसं ह्या घरावर कर्ज दिलं, असं बोजा दिलेला आहे, हे खरं तर भयानक कृत्य आहे. ही कंपनीनं करायला नको होतं. आणि कर्जही ते दिले तर आणि त्यांची वसुली हे असं करतायत की आमच्या गावामध्ये एवढा असं दुष्काळी भाग, आमच्या गावामध्ये दुष्काळी भाग आहे, त्याच्यामुळे पाऊस पण पडलेला नाही आणि त्यांना एवढी वसुली, एवढी स्ट्रिक्टपणे ती वसुली करत आहेत की त्यांच्या घरातील कुटुंबावर, स्त्रियांवर पाणी टाकतात, घराला सील देतात, सील मारतात, नंतर बाथरूमलाही सील मारतात. एवढे असे कृत्य ही कंपनीने केलेलं आहे. ही कृत्य आम्हाला नंतर आईच्या पुढेही जरा वसुलीसाठी नाही आले तर आम्ही आमच्या ग्रामस्थांनी मिळून त्या कंपनीवर आम्ही कारवाई करू.
आमचा मानसिक छळ झाल्यामुळे आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय उरला नाही, असे तक्रारदार शेतकरी तुकाराम बिराजदार यांनी सांगितले आहे.
साहेब, ह्या व्यक्तीनं तुकाराम बिराजदारनं 21,000 रुपये भरले तर 2100ची पावती दिली या बँकेच्या लोकांना. हे 32,000ची आहे, 3200 रुपये दिले. हे 15,000ची पावती आहे, 1500 रुपये लिहून पेननं ऑनलाईन, सध्या आज ऑनलाईन व्यवहार आहे, हे लोक पेननं लिहून फ्रॉड करायला लागले ह्याच्यामध्ये. ह्याच्यात ही एजंट लोक सुद्धा 15,000 दिले तर 1500 रुपये देणे, बाकीचे रुपये पैसे खिशात घालणे, 32,000 रुपये दिले तर 3200 रुपये हे करणे, बाकीचे पैसे खिशात घालणे, हे लूट करायला लागले शेतकऱ्याची. या व्यक्तीला 73,000 हे केले तर 5-6 हजार फक्त वसुली दावले आहेत आणि बाकीचा पैसा याच्यापासून मागून मारहाण करून वसूल करायला लागले. तर याच्यावर बी चौकशी व्हाया संबंधित पोलीस, ह्याच्यातले बँकेचे कर्मचारी कोण राठोड म्हणाय, ते राठोड वेडं वाकडं बोलतो, बाईला येऊन शिवीगाळ करतो, घरामध्ये येऊन पलंगावर 2-2 तास बसतो, त्याची चौकशी होऊन त्याच्यावर कठोर कारवाई. एक घटना झाली की गावात कंपनीचे लोक 7-8 आणि पोलीस लोक घेऊन येऊन त्या बाईला, एक बाई मतिमंद आहे, तिचा नवरा शेतामध्ये होता आणि वारंवार येणे, घरी टॉर्चिंग तर करणेच होतं, पण कालचा प्रकार घरात येणे, काठी घालणे, अंगावर पाणी टाकणे, बाहेर ओढून बाळणे, भाकरीचं टोपलं बाहेर बाळून टाकणे. आज लोक त्यांची एवढी बिकट परिस्थिती, 4 दिवस झालं उपाशी आहे ती लोक साहेब. आणि हे बँकेचे लोक वारंवार बी येऊन त्याचे असं म्हणणं आहे की घरातल्याचं की वारंवार येणे, घरी पलंगावर बसणे आणि येडंवाकडं बोलणे बाई माणसाला, नवरा हे शेतात राहते तिचा आणि बाईला येडवाकडं बोलणे, त्याचे हां द्यायला पाहिजे पैसा, पहिलं सारलेलं बी आहे, पण हे पद्धत मागायची जी आहे, वसुली करायची यांची चुकीची आहे. आणि येऊन टॉर्चिंग असं विनयभंगासारखा प्रकार चालू आहे बरेच जणांना इथं घरामध्ये. ह्यांचे जे कर्मचारी लोक आहेत ती येऊन बायाला टॉर्चिंग करत आहेत तिथं. ही बाई मतिमंद आहे, या बाई आता 4 दिवस झालं उपाशी आहे, तिचं बोलायची परिस्थिती नाही, तिच्या अंगावर वळं उठलेले आहेत, मारहाण केलेली. साहेब हे बराबर नाही. आणि असे लोक जर पुढे येऊन जर करत असले तर आम्ही गाववाले त्या लोकांना आम्ही बांधून टाकतो. संवेदनशील दुष्काळामध्ये आमचा तालुका आहे, शेतामध्ये उत्पन्न निघाणे, काय पीक निघाणे, तरी हे व्यक्ती बाहेरलं पैसे काढून 40,000 काल द्यायला तयार होता, तरी हे बँकेचे लोक ऐकणार नाहीत. येऊन घरात त्यांच्या मंडळीला दमदाटी करून, मारहाण करून, येडवाकडं बोलून बाहेर हाकून पैसा भरायला तयार भरले आहे, 63,000 73,000 भरलेले आहेत आणि काल 40,000 द्यायला तयार होते. टोटल 1 लाख व्याज असेल, 1,30,000 उलट 40 तर ते लोक ऐकणार नाहीत. त्या लोकांना जाणीवपूर्वक यांना त्रास देणं आणि एक गावातले 10-12 लोकांच्या घरात असाच प्रकार चालू आहे, वारंवार येणे, त्यांची एजंट येणे, मग शेतकरी शेतात असताना मग त्यांच्या बायकाला टॉर्चिंग करणे, छेडछाड करणे, या बँकेचा प्रकार चालू आहे.
साथ दिली नाही. एकतर परिस्थितीची नाजूक आहे साहेब, आणि त्याच्या बाई महिला मंडळावर अत्याचार करणं, घरात जाऊन मारणं, अन्नदान बाहेर हे बाळणं आणि संडास बाथरूमला लॉक करणं ही ह्यांची पद्धत आहे का वसूल करायची? कुठल्याही बँकेचे बरेच कर्ज आहेत, पण असं कुठल्या बँकेनं वसुली केलेली नाही, पण ह्याची वसुली वेगळ्या पद्धतीनं चाललेली आहे. ह्याच्यावर कठोर कारवाई व्हावी एवढीच आमची इच्छा आहे.
पैसे नाही भरत तर आम्ही शील मारणार, असं तसं तिकडं घराकडे जाऊ चला म्हणून नाही चालू केले आम्हाला. साहेब ही योग्य नाही, परिस्थिती भरायसारखी नाही, दुष्काळ पडलेला आहे. खरोखर आमचा लोहारा तालुका दुष्काळामध्ये आलेला आहे आणि तुम्ही जर असं जर शील मारत असलो तर मान्य आहे तुमचं देणं द्यायचं आहे, परंतु आज रोजी परिस्थिती नाही. वन सेटलमेंट करत असलं तर आम्ही सवलत देऊ असं म्हणले साहेब. त्यांनी 10 बी हप्ते पाडून दिलो तर त्याच्यापाशी आज चहा पाजवायला पैसा नाही, इतकी परिस्थिती नाजूक आहे, त्याच्यापाशी काहीच नाही. तर जमीन आहे की, तर जमीन साहेब आज तुम्ही कोण इकत गिराईक लावतो का? गिराईक नाही जमीनला किंवा तोडून करायला कोण नाही, काही कोणा मार्ग काढता येईल, परंतु तुम्ही असं शील म्हणल्यावर आम्ही काही तिकडे घराकडे येणार नाही असं आम्ही म्हणलो त्यांना. पुन्हा त्या पोलीस लोकांनाही म्हणलो हे आम्ही काही तिकडे येऊ देत नाही, घर दाखवायला आलो म्हणून आता शील मारायला आम्ही येणार नाही असं म्हणलो त्यांना, कारण परिस्थिती नाही साहेब याची.
बरं त्यांचं म्हणणं आहे घरामध्ये घुसून काय लोकांनी त्यांना मारहाण केली असं.
हा त्याचं कारण ती माणूस बी आमच्यासोबत तिकडे शेतीकडेच होता, त्यांच्या शेतातून आम्ही बोलवून घेतलो होतो. मग त्याच्या घरी बायको म्हणते की माझ्या अंगावर पाणी टाकली, मला मारहाण केली आणि मला बाहेर काढले आणि मग शील मारले असं म्हणते तिची बायको. तर त्याची बायको हाफ मॅड असली नाही साहेब, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि एकदम गरीब आहे. आम्ही त्याला कामाला साहेब लाईटच्या कामालाही लावून काय तर खा 10-5 रुपये कमवून असं म्हणण्याची त्याची परिस्थिती आहे सध्याची.
आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांनी हे असा अन्याय केले, ही योग्य नाही. नया रुपया नाही तर त्यांना आज एवढे पैसे द्यायचं म्हणल्यावर त्याच्यापाशी आत्महत्येशिवाय पर्यायच नाही साहेब. अगदी ॲक्च्युली 100% खरा आहे.
आज आमच्या गावामध्ये जो काही अनुचित प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्ये एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाच्या जी महिला आहे ती मतिमंद आहे. त्या कुटुंबाच्या प्रमुखांनी शासनाने दिलेल्या घरावर लोन काढलेलं आहे आणि ते लोन वसुलीसाठी जे जे काही फायनान्स कंपनी आहे त्या फायनान्स कंपनीच्या ज्या काही त्यांच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर त्यांच्या भाषेतले जे जे साहेब आहेत त्या साहेबांनी येऊन त्या मतिमंद महिलेवर पाणी टाकणे किंवा त्यांना मारहाण करणे अशा पद्धतीने त्यांचे जे काही मोजकी जी भांडी आहेत ती बाहेर घराबाहेर फेकून देणे असे जे कृत्य आहे. आज पाहायला गेलं तर 4 दिवसापासून त्यांचा कसलाही म्हणजे त्यांच्या जेवणाचा कसलाही संबंध या ठिकाणी आलेला नाही. आपण पाहतोय त्यांचं पूर्णपणे घर हे सील झालेलं आहे. त्यांचे जे काही भांडे असतील, जे काही गॅस असेल किंवा जो काही त्यांचा प्रपंच आहे तो त्या घराच्यामध्ये अडकून पडलेला आहे. तर मला एवढीच कळकळीची विनंती आहे की ही जी वसुली आहे ती अशा या दुष्काळी परिस्थितीमध्ये सध्या पाहायला गेलं तर होळी नगरीतच किंवा आजूबाजूच्या जे खेडे आहेत या ठिकाणी प्यायला पाणीसुद्धा भेटत नाही आणि या अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण जर अशी कडक कारवाई जर करणार असाल तर ही एक माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
1993ला पुनर्वसनामध्ये हे घर मिळालेले आहेत आणि वास्तविक पाहता हे जे घर आहे हे तुकाराम बिराजदारच्या आईच्या आईच्या नावाने मिळालेलं घर असताना मला वाटतं आत्तापर्यंत हे घरं सगळे कलेक्टरच्या आधिपत्याखाली होते. ह्या घराला हस्तांतराचा किंवा विकण्याचा किंवा कसलाच परवाना नसताना सुद्धा महिंद्रा होम फायनान्स कंपनी या कंपनीनं या घरावरती लोन देऊन जो काही ह्यो वसुलीचा जो प्रकार या ठिकाणी होतोय तो अतिशय धक्कादायक प्रकार आहे. कारण घरात गडी माणसं नसताना, महिला वगैरे असताना घरात येऊन त्यांना मारहाण करणं, अंगावरती पाणी टाकणं, घराच्या बाहेर काढणं, खाया पियाचं सामान तेवढं बाहेर टाकून त्यांना घराच्या बाहेर काढून सील करणं हे प्रकार अतिशय निंदनीय आहे. वसुली करा तुम्ही, पण वसुलीच्या पद्धतीनं करावं अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की हे जे वसुलीचा प्रकार आहे हे चुकीचा आहे. यापुढं असा जर प्रकार तुकाराम बिराजदारच्या बाबतीत जसा प्रकार घडला, असा प्रकार जर इतराच्या बाबतीत जर घडला तर त्याचा आम्ही पूर्णपणे त्या कंपनीचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आता.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.